8 फेब्रुवारीला छाटणीला सुरुवात केली. छाटणी करताना पहिले प्रत्येकाने काळजी घ्यायची. आपल्या मी ज्यावेळेस प्लॉटवरती जातो तर बऱ्याच वेळेस बघतो ती ही काळजी घेत नाही, तर हा बदल आम्ही केला. ज्यावेळेस छाटणीला लेबर येतं आपले, आपण कमी पाणी घेतलं तरी चालेल, त्या कैच्या सगळ्या त्याच्यामध्ये बुडवून घ्यायच्या, म्हणजे निर्जंतुक करून घ्यायचे. जर लेबर आधी दुसऱ्याच्या माझ्या बाग, हा माझा बाग आहे आणि शेजारी दुसऱ्याचा बाग आहे, माझ्या बागेत तेल आहे, तर ते जर इथून छाटून तिकडे गेले तर हा तेल त्या कैचीच्या साहाय्याने त्या बागेवर जाणार आहे. ही एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. छाटणीला सुरुवात केली, रिफिल काडी ठेवलेली होती. त्यानंतर त्याच दिवशी जे काय छाटल्या आपण छाटतो तर जे काही फांद्या खाली पडतात तर ते काटे गोळा करून घेतले. मध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने टिलरला आपण टिलरच्या सहाय्याने आपण मागे रिवर्सने पूर्ण बागेच्या बाहेर नेऊन आपण ते सगळं जाळून टाकलं. काही रोटर मारतात त्याच याचं, आणि जे तेलाची काडी वगैरे असते तर त्या बुरशा तिथंच वाढतात, त्याच्यामुळे ते आपल्याला करायचं नाही, ते सगळं बाहेर जाऊन जाळून टाकायचं आहे. आणि त्याच दिवशी रात्री झाड निर्जंतुक करण्यासाठी फवारणी घेतली. माझा सगळ्यांना एक प्रश्न राहील, आपण बोर्डो वापरतो, छाटणी झाल्यावर वापरतो का पानगळ झाल्यावर चौथ्या पाचव्या दिवशी वापरतो?
छाटणी झाल्यावर बी वापरतो आणि पानगळ झाल्यावरती पण 4-5 दिवसांनी वापरतो.
तर बऱ्यापैकी माझ्या बघण्यात आहे, आपण छाटणी करतो, बागेला काहीच करत नाही, पानगळ मारतो आणि मग चौथ्या पाचव्या दिवशी बोर्डो वापरतो. मग तेव्हा का बरं वापरतो आपण बोर्डो?
बुरशी वगैरे त्याच्यासाठी म्हणजे सेफ्टीसाठी वापरतो आपण.
हां, सेफ्टीसाठी आपण वापरतो. पण मग बुरशी अटॅक केव्हा करणार आहे? ज्यावेळेस आपण आता समजा ही काडी कट केली, इथं जखम होणार आहे आणि त्या जखमेमधून त्या बुरशी तेलकट काय असेल ते तिथं होणार आहे.
जखमा करतो तेव्हाच. हो.
मग याच्यावरती बुरशी कधी जायला, बोर्डो किंवा आपलं बुरशीनाशक कधी जायला पाहिजे?
छाटणी हो.
छाटणी झाल्यावरती लगेच जायला पाहिजे. तर तो बदल एक आम्ही या बागेत केला, पण आम्ही बोर्डोचा वापर नाही केला. त्यावेळेस काय होतं, रात्रीचं जे टेम्परेचर होतं का ते जवळपास 30 डिग्रीपर्यंत होतं आणि दिवसाचं जवळपास 37-38पर्यंत होतं 8 फेब्रुवारीला. तर अशा वातावरणात काय होतं, बोर्डो काम नाही करत पाहिजे तितकं. बोर्डो काम कसं करतं, त्याच्यामध्ये कॉपरचे मॉलिक्यूल येतात आणि कॉपरचे मॉलिक्यूलला जेव्हा आर्द्रता भेटते, हवेतली असेल किंवा ती आर्द्रता जेव्हा भेटते तर तेव्हा ते क्युप्रेसाईन नावाचं रसायन रिलीज करतं आणि ते रसायन त्या जखमेवरती बुरशीनाशक म्हणून काम करतं. पण हवेत आर्द्रता कमी असल्यामुळे आपल्याला पाहिजे तितके चांगले रिझल्ट नसते आले, त्याच्यामुळे आम्ही बोर्डोचा वापर नाही केला. त्या दिवशी 8 फेब्रुवारीलाच रात्रीच्या वेळी हायड्रोजन पेरॉक्साईड जे फवारणीचं येतं ॲग्रिकल्चर ग्रेडचं, ते हायड्रोजन पेरॉक्साईड 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली घेऊन त्याचा या बागेवरती स्प्रे केला.
हो हो.
रात्रीच का बरं केला, जर आपण या उन्हात जर वापरलं तर त्याचं पाणी होऊन जातं, त्याच्यामुळे त्याच दिवशी रात्री छाटणी झाल्याबरोबर त्या दिवशी आम्ही.